लावतोच बाई पाहुण्याला फोन, जाऊ दे, पहिलेच पाहुण्याला शपथ घालतो. तसा पाहुणा काही एवढा हलकटन बदमाश नाही माय, साजरा आहे. मला खेप ऐकते पाहुणा. तर या बारी नाही म्हणतो बाई मी पाहुण्याले की या पहिले घेऊन जा, ही आम्हाला 10-10 हजाराचे कपडे घेऊन मागून राहिली. पेरण्या पारण्याच्या टाइमले गरीबानं पेरणं करा का कशी 10-10 हजाराचे कपडे घ्या, तोंडाची गोट आहे का? आ मोठ्या लोकांच्या गोटी नाही रे. आता सुषमा बाईले का कळत नाही का तिच्या भावाची परिस्थिती का आहे तर? हा एवढं घेणं माणसाला किती टेन्शन आलं, ज्याच्या त्याच्या दारोदार हिंडून राहिला. मा भावा नाही लेकानं 3000 दिले, सांगा आता 3000त काय होणार आहे? आता कसं म्हणा, आता माणूस मलेच बोलून राहिला, तो भावाले 10 मागले त्यानं 3 दिले, आता त्याच्या जोडी नसतील बाई, तो कुठून आणून देईन? हेच तर 3 त्यानं कोणाजवळ उसने आणले असतील, मला माहित आहे ना. पण या माणसाला कोणा सांगावं बाई? आता मी काय करतो, जवायलाच फोन लावतो बाई, सांगतो की या बाईला घेऊन जा बापा, ही चालली गेली तर हिच्या कपड्याचं टेन्शन मी मिटते, जाय 10 हजाराची काय 100 रुपयाची साडी घ्यायचं हिला काम नाही पडत. पण पाहुण्यानं मग ऐकीन का? का पाहुणा माहिती बाईला फोन लावीन आणि ते बाई मग माय बाई हो मला तर उभं पेटवतीन बाई या घरात, तर मग तिच्या कानावर जाईन का माहित पाहुण्यानं ना तिला होतीच बोला. नाही नाही माय बाई, मग तर माय मग तर माली लाशी सापडत नाही. नाही नाही पाहुणा काय एवढा तर काही दिसत नाही. नाही पाहुण्याला म्हणतो ना मी की भाऊ कोणाले म्हणू नका, तुम्ही तुमच्या हिशोबानं करा काय करायचं, तर फक्त मा नाव नका येऊ देऊ की मी तुम्हाला फोन लावला असं आयुष्यात बी सांगू नका. पाहुणा तसं मला एक ऐकते, मागच्या बारीनं बी हे सुषमा आम्हाला सुसुना देतं, मी पाहुण्याला सांगलं होतं, पाहुण्यानं ऐकलं होतं, या बारीनं बी ऐकीन बाई. हे जर शिकत्या पाहुण्याला तरी दबते नाही तर कोणाला दबत नाही माय बाई. हे माय बापाला त्यांनी राहावेतच उडवते, भाव तर बरं कुठेच नाही, आणि मी तर माहितीच्या पायदळी नाही. आता बाई त्या पाहुण्याला फोन लावतोच फोन, जाऊ दे करून काय करीन, आणि सांगू दे सांगलं तर, आणि म्हणलं ये ना तर म्हणून हो लावता म्या फोन, काही चोरून नाही लावला. लावतोच काहीतरी आता जायला येते तिकडे पलाटात. ऐकलं तर ऐकलं पाहुण्यानं, सांगतोच पाहुण्याले, पाहतोच काय होईन होऊन होऊन उद्या काय झालं तर. लावतोच बाई फोन आता काही हो, साऱ्या अंगातली हिंमत एकवटून बोलतोच आता पाहुण्यासंग. तोही बिचारा नंदही ठरला, आपल्याला जास्त शिल्लक बोलता येत नाही ना माय, नाते असे आहेत की बरंच बरं आहे. लागला बाई फोन. हॅलो हॅलो, मी बोलतो म्हणलं भाऊ, ओळखलं का?
अरे हो ताई, बोला ना. काय काय होतं, कुठं गेले दादा?
ते वावराच्या अंग गेले. म्हणलं भाऊ कुठे आहात तुम्ही?
कोण, काय झालं बा? मी वावरातच आहो. काय काय झालं? म्हणजे पोट्टी तब्येत गिब्येत चांगला आहे ना?
नाही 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 नाही, बाकी तब्येत गिब्येत सगळं चांगलं आहे. भाऊ मी तुम्हाला पहिल्यांदा शपथ घालतो, हे बा तुम्हाला तुम्हाला ना तुम्हाला तुमच्या दोन्ही लेकराची शपथ, तुम्ही म्या फोन केला आहे कोणाला सांगू नका. हा
काय झालं ताई? ते सुषमानं काही केलं का?
सर सुषमाच तर करते बापा, मला फक्त भरा लागते. हा हे नाही नाही तसं बाईनं बी काही नाही केलं, पण भाऊ म्या काय म्हणलं, फक्त भाऊ म्या तुम्हाला फोन लावलाय सांगू नका बापा, माग भावाला नका सांगू. हा आयुष्यात एवढं बापा या बा तुमच्या बहिणीची लाज तुमच्याच हातात आहे असं समजा, मला लहान बहीण म्हणून माना, पण फक्त म्या तुम्हाला फोन केला आहे सांगू नका बापा. मी काय म्हणतो भाऊ?
अरे ताई, काय झालं सांगा ना. मी नाही सांगत कोणाला काही, पण काय झालं काय?
नाही असं काही झालं की नाही भाऊ, ते काय झालं भाऊ, आता तुम्हाला तर माहीत आहे, ना सुषमाबाईचा स्वभाव बी माहीत आहे आणि आमची परिस्थिती बी माहीतच आहे तुम्हाला. आता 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 आम्हाला एवढं एवढं महागाचं नाही घेऊ शकत. हा ते 200-300ची साडी म्हणा आता कशी बी 500 रुपयाला घेऊ शकलो असतो बा. हा पण बाईले 5000ची साडी पाहिजे. लेकराचे बी कपडे आपापल्या परीनं भेटतात ना भाऊ. हा लाखाचाही भेटते आणि शंभराचाही ड्रेस भेटते. पण बाई आटून बसले की नाही नाही मला लेकराला एवढे एवढे 3-3 हजाराचा एका एकाले ड्रेस पाहिजे. तर सांगा भाऊ आता पेरणं पाणी करावं का 10-15 हजार या कपड्यातच गमवा? नाही तुम्ही तुम्ही माणसानं कशी हलकट बाई आहे, पण परिस्थिती माणसाला सबनच हलकटपणा बी करायला लावते भाऊ. हा तुम्हाला माहीत आहे सारं सोंग येते माणसाला, पैशाचं सोंग नाही येत. तर म्हटलं तर तुम्ही तुम्ही म्हणू नका बाईले काही, नाही तर बाबा नाही तर मला तर, तुम्ही काहीच नका म्हणू बाईले. फक्त तुमच्या परीनं करा आता काय करायचं आहे तर.
नाही नाही, एवढे महागाचे कपडे कोणी घेत असते का? आता का दिवाळी आहे का काय असली तरी असे थोडी घेत असते कोणी. काही नाही, तसं काही नाही. ते ते काही बडबड करते. भांडणं केली का तिनं?
<laughs> आता भाऊ आता तुमच्या जोडून काय लपवा बापा, मी तुम्हाला चोरून फोन लावला, याच्यावर विचार करा माझी परिस्थिती काय अशी. हा बा मी घराने नाही करत बरं बापा, नाही तुम्ही म्हणसान कशी बाई आहे नंदा जो घराने करते किती, म्हणजे तसं नका समजू बापा. पण हे बाबा आल्या ना आल्या त्यापासूनच चालू आहे, आलेही नाहीत घरात तर दारातच तमाशा झाला बापा. पण ते आम्ही समजो आम्हाला माहीत आहे ताईचा स्वभाव कडक आहे, आम्ही बी घेतो ना सांभाळ, पण आता बाकीचं सांभाळलं जाते, पैशाला त्याचं नाही सांभाळल्या जात. उदारी तशीच तर आहे आमच्या अंगावर. आता पेरा लागते, एक बी आलं ते पराठीचं बापा, ते सोयाबीनचं बी बी राहायला आणायचं. मा भावाले मागले पैसे त्यानं बी भाऊ सांगतो आता तुम्हाला खरंच, मी काही लपवत गिपत नाही. त्याला 10,000 मागले तर त्यानं 3,000 दिले. सांगा आता 3,000त बाईचे कपडे कसे होतील? बाई तर म्हणतात 5,000ची फक्त मलेच साडी पाहिजे. आता असं सारा दांगडो चालू आहे. हा मी हा फोन भाऊ तुम्हाला चोरून केला, माघारी कोणालाच माहीत नाही, मानवलेली माहीत नाही बापा, नाही तर त्याला जर माहीत झालं ना तर ते तर मला तर उभं पेट होती ना. मी का म्हणतो भाऊ हे बा आयुष्यात बी माहीत नका करू दे बापा, असं समजा तुमच्या बहीणवरच काही हे आहे आणि तुम्ही तुम्ही तुमच्या बहीणची किती काळजी घेता मला माहीत आहे. तसंच मला तुमची मीनाबाई तशी तशी मला माना बापा. हा फक्त मा काय म्हणणं आहे जसं भाऊ जानकी बाई समजून म्हणजे आमच्या सुषमा बाईला समजून सांगून काही फायदा बी नाही. म्हणजे त्याला तुम्ही काही म्हणसा आणि एवढे मागाचे कपडे काय मागितले तर त्याला माहीत होईन की मी तुम्हाला सांगितलं, तर मग तर माहीत काही खरंच नाही. फक्त तुम्ही त्याला काही म्हणूही नका आणि काहीच नका करू. आता मी काय म्हणू मला समजून नाही राहिलं, पण मला वाटलं तुम्हाला फोन करावं, काही ना काही याच्यातून मार्ग निघीन म्हणून लावला बापा भाऊ, आणि आपण चोरून लावला बरं बापा.
ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी करतो काय, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मी सुषमाली काही नाही म्हणत, मी येतो तिला घ्यायला. मी घ्यायला आलो की काही काही चाललं की कपड्याचा विषयच मिटते. हा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. भाऊ काय ते एवढी चिल्लर गोष्ट काही नसते ते, काय असं थोडी असते ते. आता काय सुषमाचं कसं आहे आता, आता काय म्हणावं आता, बरंच बरं आहे. आता तिनं समजून घ्यायला पाहिजे सगळं. आता तिला माहित नाही का तिच्या भावाची परिस्थिती काय, गरिबी असंच करते बा आता इथे. पण आता काय मी काय म्हणू आता. पण तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, मी मी करतो काय ते. हा, भाऊ कुठे गेले? वावरात गेले नाही? लेकर शाळेत गेले का?
नाही, अजून कुठे शाळा नाही उघडल्या, आता 24 तारखेपासून उघडतात म्हणते. भाऊ हा फोन मी केलाय, सांगू नका कोणाला हा? तुम्हाला शपथ आहे माई.
नाही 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 नाही, काही नका, तुम्ही टेन्शन नका घेऊ, कधीच नाही सांगणार कोणाला. अरे मला देवा वाळून कोणाचा फोन आहे?
मायचा फोन होता.
हॅलो, नाही ताई, कोण समजत असते? अहो, सांगा माझाच आहे म्हणून. मी मी दादासोबत फोनवर बोलायसाठी फोन केला असं सांगा.
अहो पाहुणेचा फोन आहे ना, मायचा फोन ठेवला आणि पाहुणेचा फोन आला तर तुमच्या संग बोलतो म्हणतात काही. भाऊ आले ती, बोला.
हा दे, काय म्हणतात पाहुणे? तुला तेही कळत नाही, पाहुण्याचा फोन, आईचा फोन आहे म्हणतो मॅटी. हॅलो, बोला बापू.
माय बाई, बरं झालं पाहुणे म्हटलं फोनात कळते म्हणतात, कोणाचा फोन येऊन गेला. बरं झालं माय, म्या म्हटलं असतं मायचा फोन येईन पाहिलं असतं तर म्हणतो ते जवळचा फोन नसतोच माय म्हणतो ते काय चुरून बोलली. बरं झालं बाई, लय चांगला आहे बाई मानंदाई. माहिती मला वाचवलं नाही या माणसानं पाहिलं असतं समजलं असतं जवळचा फोन आहे. म्या म्हटलं मायचा फोन आहे माय, मग तुम्ही तर नसतीच पकडल्या गेली असती, नसतंच मावर काही आळ आली असते. माय बाई लय साजरा आहे बो माय बाई नंदनदाई, खरंच ना लय देव माणूस आहे.
हा म्हटलं दादा, काय पेरण्या पाण्याचं आलं का पाणी तुमच्या इकडे? हो बापू, काही जणांचे झाले. आता आपलं पराठीचं आहे सकाळी पेरणं. हो, ते सोयाबीनचं बीज राहिलं आणायचं, तर ते मांगर मांगर आहे ना आता जरसं. पराठीचं बी येईल आहे, तर म्हटलं पराठी पेरतो सकाळ. असं का? आमचं झालं बा, कालच झालं. बरं, मी काय म्हटलं भाऊ, मी फोन यासाठी केलता, हे मी येऊन राहिलो सुषमाले घ्यायले, बस निघालोच घरून. तर सांगा तिले, येऊन राहिलो फक्त हा. आता या तुम्ही अर्धा एक घंट्यात. हा, असं का येऊन राहिले का तुम्ही? अरे काऊन बा एवढं घाई घाईत? बाई तर म्हणे राहतो म्हणे 8-10 दिवसातून. नाही नाही, आता पोराची शाळा उघडतात, पुस्तकं दप्तर घेणं, ते कपडे लत्ते शाळेची. <laughs> तसं मी घरी आईले तसं तब्येत नाही बरोबर आईची. तर येतो मी हा, अर्धा एक घंट्यात पोचतोच. बरं बरं, या या या, मी स्वयंपाक करायला लावतो इले. नाही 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 भाऊ, जेवणा घेऊन नाही बाबा, इकडे लय हुके आहेत आता, पेरण्याचा सीझन चालू आहे, त्याच्यानं कसं आता हुकी पळायला नाही पुरत. मी फक्त तेल घेतो आणि घरी येतो. हा, बस चहा पाण्यापुरता येतो. बरं, येऊ निघतो भाऊ. हा. बरं बापू. अरे होय, पाहुणे येऊन राहिले बैल घ्यायले. आज नाही म्हणतात ते, जेवत नाही म्हणतात, पण तरी बी करून ठेव काही. हा, नाही होते जेवतीन तर संघ बांधून दिला जाते बाई संघ, तसं बिशी दूर द्यायला लागेल ना तिच्या संघ. पाहुणे येऊन राहिले.
अमाय अचानकच किती साजरा आहे हो पाहुणा. बरोबर बरोबर उपाय काढला. जाय बापा घेऊन म्हणा ते अवदसा, तू नशबी पडली, तू भोगत बस म्हणा बापा. आता आमचं काही हात मागेच आहे.
जाय म्हणा घेऊन तिले एकदाच 10,000चा लचन तरी चाललं जाते. या माणसाच्या डोक्यावरचं टेन्शन तरी जाते माय मला. पेरणं करा माणसानं का 10,000 हिंडत बसा लोकायला उसने मागत बहिणीले कपडे घ्यायले. आता येतो म्हणतात का?
हो आताच येतो म्हणतात ते. आता यायला काय उशीर लागते, बातच येतात ते, काय लय दूर आहे. तर म्हटलं पाहिलं तू कर काही भाजी पोळी काही करून ठेव. बाई कुठे गेली? लेकरं पाय, लेकराले कपडे राहिले लेकरीच्या तालात. कशी आपण आपल्या पोरीनं आणली असते की नाही, आता लेकरं तसेच जातील बिना कपड्याचे मामाच्याकडून.
आता त्यात काय, जाऊ द्या आता, घाई गडबडीत चालले तर आता काही आणू नका बा. मग लेकराला साजरे भेटत नाही, घेऊ साजरे दिवाळीच्या बाबतीत लेकराच्या मनानं. हा, आता घाई गडबडीत कपड्याचं काही नाव नका काढू, जाऊ द्या आता. दिवाळीच्या बाबतीत घेता येतात साजरे. हा? मी करतो बाई स्वयंपाक पाण्याचं, मग जातीन गितीन भरकन तर मग शिदोरी तर द्यायला लागेल माझ्या बाईच्या संग. जाय माय तिकडे चालले जाय म्हणा लवकर, आम्हाला तरी आमचे कामं धामं सुचतात. काय बापा जवळ बुवा लयच घाई घाई आले निरा तुम्ही निरा असे. रात्री तर फोन करायला लागत होता कमीत कमी. हा लागेल ना फोन केला लागी एका घंट्यात हजुरी झाले आणि काहीच करणं नाही झालं, धरणं नाही झालं बापा. लेकरं खेळायला गेले ते सुषमा तिकडे पलटत जायला होती चहा प्यायले. काहून एवढं घाई गडबड केली बापा तुम्ही?
हा, नाही नाही मामीजी, गाईचं काही नाही. ते आजचा दिवस जरा उघाड होता, आज हुकही नव्हता कोणाचा, म्हणून म्हटलं आज घ्यायला घेऊ. आता झाले ना 8-15 दिवस झाले ना. <laughs> आता लेकराची शाळा उघडते, मग पोरं कसे घरी गेले की मग जसं ते जरा पुस्तक गिस्तक उघडून पाहतात जरा काय आहे काय नाही, <laughs> ते लागते आता सगळं, म्हणून बाकी काही नाही. आईची थोडी तब्येत नव्हती बरोबर खरं का.
मी आली म्हणून बुडकी बिमार पडली ना, धंद्याचा उरावर नशीन पडला धंदा, धंदा करायचा रोग येते. मी असली की बरी आहे ती खायला भेटते. लहान अचानक आला हा पाहुणा, कपडे राहिले बाई घ्यायचे. म्हटलं तुम्ही आधी फोन केला असता तर भाऊ कपडे घेऊन आला असता, कपडे बी राहिले आमचे घ्यायचे रसायचे.
आता काही पोळी असं आहे का तुम्ही? हा काही नाही ना, अन आल्या परत कपडे घास लागतात असं काही आहे का? बाई सुषमा, दिवाळीच्या बाबतीत घेऊ. <laughs> काय कपडे आणि गिपडे काय, भेटी कुटी महत्वाचं. बरं चला येतो. हा येतो म्हटलं भाऊ. हा मामाजी येतो म्हटलं, तब्येतीची काळजी घ्या. हो हो हो, बाबाची तब्येत काय म्हणते? काय बा तुम्ही काही जेवले नाही काही नाही काही नाही. बाई सुन बाई, ते शिदुरी बांधली ना बा संग?
हो मामाजी, शिदोरी बांधली ना.
<laughs> चांगलं आहे सगळं.
मामी बाय. चाली मामी, मी आता दिवाळीला येईन ना.
हो बाई, दिवाळी ये जा, सुट्ट्या लागल्या की चालली जा इकडे. मामाला फोन करता, मामा येतात मग घ्यायला. हा बाई लय शायनी आहे बाई.
<laughs> हा येईन ना.
बरं चला चला, आता उशीर होऊन राहिला.
येतो आई. हो माय ये, ध्यान देजो तब्येतीकडे लक्ष देजो, खाया प्यायच्याकडे. धंदा धंदा नको करत जाऊन येडा. धंदा काय पाचिलेस पूजेला, खाया प्यायच्याकडे लक्ष देत जाय जरा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत जाय. हो. आता कसं बुडीला समजून राहिलं, तब्येतीची काळजी घ्यायला लागते, खाया प्यायच्याकडे लक्ष द्यायला लागते. धंदा पाचिलेस पुंजीला आणि मला म्हणते की उरानं गाळा लोटतं काय? हा काय धंदा आहे म्हणते तुला? स्वतःच्या पुरीला कसं समजते, तब्येतीची काळजी घ्यायला लागते, सुनीच्या नाही तब्येतीची काळजी घ्यायला लागते. जाय हो माय, चिडी भूर कोण उडून चालली काय हो माय, आली न राहिली काय हो माय, 8-10 दिवस तर राहिली फक्त, काय राहिल्यासारखं वाटून नाही राहिलं बाई. आता गेली की गमणार नाही हो माय मले. <laughs> जाय हो माय, जाय माय बाई, काय करतो, पाहुणा घ्यायला आला. जाय माय, लेकराच्या शाळा उघडतात. हो येतो बाबा, येतो रे दादा.
हा बाई ये. हा चला म्हटलं, उशीर होऊन राहिला पाना पावसाचा. जगण्या जा बॅगा.
हो माझ्या जगण्याला पाहिजे ना, काय घाई झाली जायची का रे जगण्या?
बाबा मी पुढे बसतो.
हा या बाई, हा पाया लागतो माय, राहू दे किती पाया लागतं.
एक साडी नाही घेणं झाली ननदले. आता घेतो माय, अय घेतो 10-15 घेतो, सासऱ्या डझन भर घेतो तो बायकोले साड्या. बहिणीले तर एक नाही घेणं झाली तो अचानक. माझ्यासाठी तर सारं जायते तो घरचं काही नाही उरत. आता बायकोले घेतो, राहू दे, काही लागा लागत नाही मा पायान घे.
पाहिजे बरोबर, बस बाई.
दे म्हणा किती देता शिव्या मला तर. शिव्या दिल्या ना अंगाला कुठे भोकं पडून राहिले. आणि तशी कुठे तू माझी कौतुक करतो. तुला खरंही 5 आणि 10 हजारी साडी घेतली तरी बी तू काही भाव जायचं नाव नाहीच काढत. हे हागल्या वजड भावाला चांगलं म्हणत नाही. त्याच्यापेक्षा काय आले घासून घ्या, घेऊ नाही आणि माणसानं ताणून घेऊ नये. अशा नंदा अशाच सार करा. मा नंदईला साजरा आहे बाई म्हणून बरं आहे. आता पाहायचा बापा तुमचा नंदई बिलंदर असेल तर तुमच्या अंगावर येऊन पडीन, काही करू नका. मा नंदईला लय देव माणूस आहे माय बाई, लयच सांभाळून घेते खरं ना, लयच साजरा. आमचंच नशीब म्हणा हे अवदसा त्याच्या नशिबी पाडली आणि त्यातले बिचाऱ्याला फसवलं. काय म्हणता असं म्हणता येते का? मासूर सासूच्या देखता जर म्हटलं तर माझी सासू तर मला तर काय करीन काय सांगा. जाऊ दे माय, चालली ना माय ननद, टाटा करतो ना माई एकदाचा, चालली ना माय अवदसा. तशी बी खरं सांगू का, या सुषमासारखी ननद असली की ते जातानाच भल्ली साजरी लागते बाई. <laughs> हा टाटा टाटा, या दिवाळीच्या बाबतीत या, <laughs> आरामशीर जा जा.